चला विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक MADHUKAR THENG, संचालक एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये स्पर्धा परीक्षेने झपाटलेल्या महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत, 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 स्वागत. तर चला या ठिकाणी आपण MPSC मुख्य परीक्षांच्या दृष्टिकोनातून परिपूर्णतेने मराठी व्याकरण या विषयाची आपण या ठिकाणी तयारी करणार आहोत. तर त्यामध्ये आपण घेत आहोत आज समास. थोडक्यात आता आपल्याला घ्यायचं आहे पहा समास. मग आता समास म्हणजे काय, तर मराठी व्याकरणामध्ये शब्दांची काटकसर करून लिहिण्याच्या प्रकाराला समास असे म्हणतात. पहा काय म्हणतोय आपण, मराठी व्याकरणामध्ये शब्दांची काटकसर करून लिहिण्याच्या प्रकाराला समास असे म्हटले जाते. उदाहरणार्थ एक शब्द असेल, आपल्याला काय सांगता येते थोडक्यात, तर 10 तोंडे असलेला. मग काय येतं पहा, 10 तोंडे असलेला म्हणजे एकूण 3 शब्द आहे, पण शॉर्टमध्ये आपण एका शब्दात सांगतोय दशानन, बरोबर आहे. मग काय, मग आता आणखी आपल्याला आणखी काही उदाहरणं सांगता येतात पहा, 5 वडांचा समुदाय म्हणजे 5 वडांचा समुदाय, 3 शब्द एकत्रित आहे पण आपण एकत्रित म्हणू शकतो पंचवटी. थोडक्यात काय करत आहोत आपण, शब्दांची काटकसर करून लिहित आहोत, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात शब्दांची काटकसर करण्याच्या प्रकारालाच मराठी व्याकरणामध्ये समास असे म्हटले जाते. तर ह्या समासाचे मराठी व्याकरणात 4 प्रकार आपल्याला सांगता येतात. तर नंबर 1 मध्ये सांगता येते पहा अव्ययीभाव समास. नंबर 2 मध्ये सांगता येते बघा आपल्याला तत्पुरुष समास. नंबर 3 मध्ये सांगता येते आपल्याला द्वंद्व समास. आणि नंबर 4 मध्ये सांगता येते आपल्याला बहुव्रीही समास. पहा नंबर 4 मध्ये सांगता येते आपल्याला बहुव्रीही समास. आणि थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो आपल्या असं लक्षात आलं तर मराठी व्याकरणामध्ये 4 समास आहेत. त्यापैकी आपण आता स्टेप बाय स्टेप सुरुवात करूया. नंबर 1 मध्ये सांगता येते आपल्याला अव्ययीभाव समास. पहा नंबर 1 मध्ये घेणार आहोत आता आपण अव्ययीभाव समास.
पहा, नावानुसारच नावा अव्यय म्हणजे अव्ययीभाव समास. थोडक्यात काय, एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद हे महत्वाचे असून ते एक अव्यय असते. पहा, एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद महत्वाचे असून म्हणजे अर्थाच्या दृष्टीने महत्वाचे असून दुसरे पद गौण असते. म्हणजे थोडक्यात पहा, दोन पदे जर एकत्रित येत असतील, पहा दोन पदे जर एकत्रित येत असतील म्हणजे पहिले पद अधिक दुसरे पद, बरोबर आहे. एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद अर्थाच्या दृष्टीने महत्वाचे किंवा प्रधान असते तर दुसरे पद हे गौण असते. अशा वेळी त्या समासाला किंवा सामासिक शब्दाला अव्ययभाव समासाचे उदाहरण असे आपल्याला म्हटले जाते. मग थोडक्यात एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद हे अव्यय असून ते अर्थाच्या दृष्टीने महत्वाचे असते तर दुसरे पद हे गौण असते. अशा पद्धतीने तयार होणाऱ्या शब्दाला किंवा सामासिक शब्दाला अव्ययभाव समासाचे उदाहरण असे म्हटले जाते. आणि अव्ययभाव समासाचे उदाहरण म्हणजे अव्ययभाव समासाचा शब्द वाक्यामध्ये क्रियाविशेषणाचे काम करतो. हे एक महत्वाचं लक्षात घ्या, कारण MPSC मुख्य परीक्षांना बऱ्याच वेळा विचारलेलं आहे, बरोबर आहे. काय तर अव्ययभाव समासाचे उदाहरण किंवा अव्ययभाव हा सामासिक शब्द कोणत्याही वाक्यांमध्ये जर आपण वापर केला त्याचा तर तो क्रियाविशेषणाचे काम करतो, म्हणजे वाक्यातील क्रियापदाबद्दल तो विशेष माहिती सांगतो, म्हणजे तो क्रियाविशेषणाचे काम करतो. मग थोडक्यात ह्याचे उपप्रकार आपल्याला तीन सांगता येतात. नंबर 1 मध्ये अ हा उपप्रकार घेऊ आपण. अव्ययभाव समासाचे वेगवेगळे प्रकार घेतो आहोत. नंबर 1 मध्ये सांगता येते पहा आपल्याला आ, यथा, प्रति. पहा नंबर 1 मध्ये आपल्याला सांगता येते पहा आ, यथा, प्रति हे संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार होणारे शब्द ही अव्ययभाव समासाचे उदाहरणे असतात. थोडक्यात काय म्हणतोय आपण बघा, पहा आ, यथा, प्रति ही संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द ही अव्ययभाव समासाचे उदाहरणे असतात, बरोबर आहे. तर मग आता यामध्ये आपल्याला असं सांगता येते पहा, आता थोडक्यात आपल्याला एक शब्द सांगता येते पहा आजन्म. मग आजन्म जर म्हटलं तर आपल्याला हा झाला सामासिक शब्द. पहा एकत्रित करून आपण जो शॉर्टमध्ये लिहितो कमी अक्षरांमध्ये किंवा अक्षरांमध्ये सांगितला जातो, शब्दाची काटकसर करून लिहिल्या किंवा बोलल्या जाणारा शब्द जो असतो त्याला म्हणायचं सामासिक शब्द, बरोबर आहे. तर मग त्याचं समोर स्पष्टीकरण म्हणजेच काय सांगता येते आपल्याला विग्रह. मग थोडक्यात आपल्याला असं सांगता येते जन्मापासून.
मग पहा, आता इथं जास्तीत जास्त शब्दांचा वापर केलेला आहे, तर इथं कमीत कमी शब्दांचा वापर केलेला आहे. मग कमीत कमी शब्दांचा वापर म्हणजेच काय? सामासिक शब्द. तर त्याची फोड करून लिहिण्याचा प्रकार म्हणजेच काय? तर समासाचा विग्रह. ह्याला म्हणायचं समासाचा विग्रह, ह्याला म्हणायचं सामासिक शब्द. आणि मग इथं जास्त शब्द, इथं मात्र काटकसर केल्या गेली, म्हणजे इथं कमी शब्द, म्हणजे कमीत कमी शब्दांमध्ये सांगितलं गेलं, म्हणून त्याला म्हणायचं आपल्याला सामासिक शब्द. बरोबर आहे. तर ह्या एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी मग एक पद काय आ, तर दुसरं पद आहे जन्म. तर या ठिकाणी जन्माबद्दल नाही बोलत आहोत मित्रांनो, या ठिकाणी बोलत आहोत जन्म होण्याची वेळ आणि त्या वेळेपासून. म्हणजे थोडक्यात थोडक्यात आपल्याला काय सांगितलं गेलं, आजन्म ह्या शब्दाचा अर्थ आपल्याला असं सांगितलं जात आहे बघा, तर जन्म नसून ती वेळ, जन्म होण्याची वेळ ह्याबद्दल या ठिकाणी बोलवलं जात आहे. म्हणून त्या वेळेला महत्त्व आहे आणि ह्याचं काम इथं करत आहे आ, म्हणजे पहिलं पद आणि ते महत्त्वाचं आहे. बरोबर आहे. आणि दिलेल्या वाक्यात हा शब्द तर कालवाचक क्रियाविशेषणाचं काम करेल कोणत्याही वाक्यात जर उपयोग केला तर. नंबर 2 सांगता येते आपल्याला आमरण. याचा विग्रह सांगता येते पहा, मरण येईपर्यंत. आता थोडक्यात बघा ना मित्रांनो, काय सांगता येते, मरणाबद्दल नाही बोलत आहोत, तर ती येणाऱ्या वेळेबद्दल बोलत आहोत. इथं काम करत आहे त्याचं आ. आणि थोडक्यात आपल्या असं पाठ झालंच ना, तर आ यथा प्रती ही संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेली शब्द ही अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. आणखी एक घेऊया आपण पहा, यथाक्रम म्हणजेच काय, क्रमाप्रमाणे. पहा मग यथा क्रमाबद्दल नाही बोलत आहोत, तर त्याच्या प्रमाणाबद्दल बोलत आहोत. मग तो पहिल्यांदा आलेला आहे. नंतर आणखी सांगता येते आपल्याला प्रतिक्षण, म्हणजे प्रत्येक क्षणाला. पहा महत्वाचं आहे प्रत्येक च काम करते इथं प्रति. आणखी सांगता येते आपल्याला यथान्याय, म्हणजे थोडक्यात सांगता येते बघा आपल्याला न्यायाप्रमाणे. म्हणजे थोडक्यात काय झालं आता या ठिकाणी, म्हणजे तो आपला असं लक्षात आलं, तर आ यथा प्रति ही संस्कृत भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेली शब्द अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. तर अव्ययीभाव समासाचे किंवा सामासिक शब्द ही कोणत्याही वाक्यामध्ये उपयोग केला तर क्रियाविशेषणाचे काम करतात. नंबर 2 मध्ये सांगता येते पहा आपल्याला, पहा अव्ययीभाव समासाचाच उपप्रकार आहे. काय सांगता येते पहा आपल्याला, बे दर बेला गैर, हर, बर हे फारसी भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द अव्ययीभाव समासाचे उदाहरण असतात. काय म्हणते बघा मित्रांनो, बे, दर, बेला, गैर, हर, बर हे फारसी भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द अव्ययीभाव समासाचे उदाहरण असतात. पाठांतरासाठी लक्षात घ्या, बे दर बेला, बे दर बेला, गैर हर बर हे फारसी भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. उदाहरणार्थ सांगता येते आपल्याला पहा, बेशक म्हणजे शंका नसलेला किंवा शंका न घेता. त्यानंतर बेलाशक, बेलाशक सांगता येते मित्रांनो आपल्याला या ठिकाणी शंका न घेता. पहा या ठिकाणी शंकेबद्दल नाही बोलत आहोत तर न घेण्याबद्दल बोलत आहोत. मग काय तर ती नाही घ्यायची हे पद महत्वाचं आहे आणि त्याचं काम करत आहे इथं बे, बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात काय तर पहिलं पद महत्वाचं, अव्ययीभाव समासाचं उदाहरण. अव्ययीभाव समासातील पहिले पद हे अव्यय असतात, बरोबर आहे, अव्यय असतात. आणखी आपल्याला उदाहरणं सांगता येतात पहा, गैर हजर, मग हजेरी शिवाय. त्यानंतर आपल्याला आणखी सांगता येते बिनशर्त, शर्ते शिवाय, बिनधास्त, धास्ती शिवाय इत्यादी. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हटलं तर बे, दर, बेला, गैर, हर, बर, बिन हे फारसी भाषेतील उपसर्ग लागून तयार झालेले शब्द हे अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. आणि नंबर 3 मध्ये घेऊया आपण अव्ययीभावाचा तिसरा उपप्रकार सांगता येते पहा आपल्याला द्विरुक्ती, म्हणजे मराठी भाषेतील द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द. म्हणजे थोडक्यात मराठी भाषेतील द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द हे अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. मग थोडक्यात काय पहा, घरोघर म्हणजे थोडक्यात पहा प्रत्येक घरी, म्हणजेच पहा आता या ठिकाणी एकत्रित आलेले दोन शब्द, पहिला शब्द होता घर आणि दुसरा पण शब्द होता पहा घर, आणि एकत्रित येऊन तयार होते आपल्याला घरोघर, म्हणजे थोडक्यात प्रत्येक घरी. मग काय तर एकच शब्द दोनदा येऊन, मराठी भाषेतील एकच शब्द दोनदा येऊन म्हणजे त्यांची द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द ही अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. आणखी सांगता येते पहा आपल्याला दारोदार, थोडक्यात सांगता येते पहा आपल्याला प्रत्येक दारी. आणि बघा ना या ठिकाणी काय तर पहा दार दार म्हणजे दोन शब्द एकत्रित आलेले आहेत, बरोबर आहे. दार दार आणि एकूणच झाला आपल्याला दारोदार, बरोबर आहे. मग आता यातील पहिला दारो म्हणजे प्रत्येक आणि दुसरा दार म्हणजे दारी. थोडक्यात काय तर या दारबद्दल नाही बोलत तर त्यातील प्रत्येक हा शब्द महत्वाचा आहे आणि त्याचं काम करते इथं दारो म्हणजे पहिले पद, आणि पहिले पद हे महत्वाचे आहे. आणखी सांगता येतात पहा आपल्याला काही शब्द, गल्लोगल्ली म्हणजे सांगता येते पहा आपल्याला प्रत्येक गल्लीत. आणखी सांगता येते आपल्याला शहरोशहरी म्हणजे प्रत्येक शहरात. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अव्ययीभाव समासाबद्दल माहिती पाहिलेली आहे. आणि थोडक्यात आपल्याला असं सांगितलं गेलं तर काय, एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद महत्त्वाचे तर दुसरे पद गौण असते, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या शब्दाला आपण अव्ययीभाव समासाचे उदाहरण असे म्हणतो. तर ही अव्ययीभाव समासाचे शब्द किंवा अव्ययीभाव सामासिक शब्द ही वाक्यामध्ये उपयोग केल्यानंतर क्रियाविशेषणाचे काम करतात. MPSCच्या दृष्टिकोनातून लक्षात राहू द्या. आणि आपल्याला असं सांगता येते पहा, एकत्रित अव्ययीभाव समासाचा जो सामासिक शब्द तयार होतो तर एकत्रित येणाऱ्या दोन पदांपैकी पहिले पद हे महत्त्वाचे असून ते एक अव्यय असते. अशा पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी अव्ययीभाव समास याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर आपले मराठी व्याकरण तुम्हाला आवडल्यास संपूर्ण विषयासाठी आपण या ठिकाणी आपले डेमो लेक्चर्स माझे यूट्यूब अकाउंट MADHUKAR THENG या यूट्यूब अकाउंटला टाकलेले आहेत, बरोबर आहे. तर संपूर्ण घटक शिकण्यासाठी तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने आवडल्यास तुम्ही DVDमध्ये संपूर्ण विषय म्हणजे संपूर्ण मराठी व्याकरण हे मागवू शकता की ज्यामध्ये संपूर्ण विषय शिकवलेला आहे. तर DVD मागविण्यासाठी तुम्ही माझा मोबाईल नंबर 9767326586 या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप मेसेज टाकून तुम्ही संपूर्ण DVD MPSC मुख्य परीक्षांच्या दृष्टिकोनातून मागवू शकता.
या ठिकाणी आपण MPSCच्या दृष्टिकोनातून हा मराठी व्याकरण हा विषय कव्हर करण्याचा आपण आपला एक मानस आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही मराठी व्याकरण ह्या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवून तुम्ही प्लस पॉईंटमध्ये MPSCच्या निवड यादीमध्ये राहू शकता. तर समोरील संपूर्ण समास हे तुम्हाला DVDच्या माध्यमातून उपलब्ध आहे. DVD मागविण्यासाठी तुम्ही माझ्या मोबाईल नंबर 9767326586 ह्या नंबरला कॉल करून DVD मागवू शकता.